हळदीच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक गोष्ट, चारही दिशांनी पैसा यायला सुरुवात होईल. मित्रांनो, तुमच्या किचनमध्ये हळदही असतेच. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळद असणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तसं पाहिलं तर आपण आपल्या मुलांचे वाढदिवस साजरे करतो त्यावेळी देखील हळद कुंकू घेतले जाते. तसेच एखाद्या विवाहस्थळी हळदीचा वापर केला जातो. हळदीला नेहमीच सकारात्मक दृष्टीने पाहिले गेले आहे. हळद आपल्या जीवनात अनेक फायदे देते. उदाहरणार्थ तुमचं अन्न, आजार, करिअर, नोकरी, धंदा या सगळ्या गोष्टींसाठी हळदीचा उपयोग केला जातो. हळदीचा योग्य प्रकारे वापर केल्यास आयुष्यात प्रगतीचा मार्ग खुला होतो. या टोटक्यांमुळे तुमचे जीवन सुकर होतं आणि समस्या दूर जातात. अडलेली कामं मार्गी लागतात. तर आता पाहूया की घरच्या किचनमध्ये जो हळदीचा डब्बा आहे त्यामध्ये नेमकं काय टाकायचं आहे. कारण यामुळे तुमच्या आयुष्यातील कष्ट कमी होतील, पैशांचे अडथळे दूर होतील, घरामधील नकारात्मक शक्ती बाहेर पडेल आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करेल. म्हणून जर तुम्ही तुमच्या घरात हळद वापरत असाल तर तुम्ही हा डब्बा कधीही रिकामा होऊ देऊ नका. जसं तुम्हाला वाटतं की डबा रिकामा होतोय तसं लगेच तो भरून ठेवा. हळद तुम्ही कोणत्याही डब्यात ठेवू शकता, पण त्या डब्याला पिवळसर रंग असणे शुभ मानले जाते. हळदीची एक गाठ तुम्ही तुमच्या पूजास्थळी ठेवा. ती तुम्ही गळ्यातही धारण करू शकता. जर तुमचे गुरु ग्रह कमजोर असतील तर ते यामुळे बळकट होतील. हळदीची गाठ धारण करणे गुरुवारी अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे देवाची कृपा सदैव तुमच्यावर राहते. असंही मानलं जातं की जर तुमचं लग्न लांबणीवर जात असेल, विवाह झाला असेल पण संतानप्राप्ती होत नसेल, व्यवसाय किंवा नोकरीत यश मिळत नसेल, पैसे अडकले असतील तर एक छोटा उपाय करा. एक चिमूट हळद पाण्यात टाका. ज्या पाण्याने तुम्ही आंघोळ करता त्या पाण्यात हळद मिसळा. असं केल्याने तुमच्यावर असलेले रोग व अडचणी दूर होतात. घरातून बाहेर पडताना हळदीचा टिळा कपाळावर लावा. यामुळे मान, सन्मान आणि यश प्राप्त होतं. त्याचबरोबर थोडीशी हळद भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करा. तर आता पाहूया की तुमच्या घरात जो किचनमध्ये हळदीचा डब्बा आहे त्यामध्ये नेमकं काय टाकावं. ही एक अशी गोष्ट आहे जी हळदीत गुपचूप ठेवली तर आयुष्यात लाभ मिळतो. कारण तुमच्या किचनमधला हळद डब्बा घरात येणाऱ्या नकारात्मक ऊर्जा रोखतो आणि तुमचा बचाव करतो. जर घराचं दार पवित्र ठेवायचं असेल तर उंबरठ्यावर स्वस्तिकाचं चिन्ह नक्की काढा.
कारण या चिन्हामुळे बाहेरची नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. अनेक वेळा असं वाटतं की आपण लक्ष्मीमातेच्या कृपेला पात्र ठरत नाही, तिचं लक्ष आपल्याकडे नाही. अशा वेळी एक उपाय करा. जर तुमच्या घराजवळ आंब्याचं झाड असेल तर त्याचं एक पान घ्या, एका भांड्यात पाणी घ्या, त्यात एक चिमूट हळद टाका. आता हे पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावं. जर आंब्याचं पान नसेल तर इतर फुलांचा वापरही चालतो. या प्रकारचे उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. हळदीचा सुगंध नकारात्मक शक्ती दूर करतो. घरात सुखशांती नांदते. हळदीमध्ये दैवी गुण असतात. ती एक देववाणीचं रूप मानली जाते. आता बघूया की हळदीच्या डब्यात नेमकं काय ठेवावं. जर तुम्हाला वाटतं की कुणी तांत्रिक उपाय, दृष्ट अथवा वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्या घरावर टाकलेला आहे, तर हळदीच्या डब्यात 5 ते 6 लाल मिरच्या गुपचूप ठेवा. हे करताना कोणीही पाहू नये. तुम्ही हे विश्वासाने करा. कोणताही नकारात्मक परिणाम तुमच्यावर होणार नाही. तसंच हळदीच्या डब्यात लवंग आणि वेलची देखील ठेवू शकता. लवंग लक्ष्मीमातेची अत्यंत प्रिय वस्तू आहे. जर तुम्हाला वाटतं की माता लक्ष्मीची कृपा हवी आहे, तर 2-3 लवंगांचे तुकडे नक्की हळदीमध्ये टाका. यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि पैशाचे सर्व मार्ग खुले होतात. हे सर्व उपाय वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहेत. काही ठिकाणी तर असंही केलं जातं की हळदीच्या डब्यात 1 रुपयाचा नवा शिक्का टाकावा. असं मानलं जातं की यामुळे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नोकरी आणि व्यवसाय जोरात चालू लागतो. तुम्ही हे देखील करू शकता. धन्याचे काही बी, मोहरी हळदीच्या डब्यात टाका. धना टाकल्याने धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. काही ठिकाणी हळदीचा एक तुकडा, हळदीची गाठ देखील डब्यात ठेवतात. त्यामुळे अनेक प्रकारचे लाभ होतात. एक मूठभर हळद लाल कपड्यात बांधून ती तिजोरीत ठेवा. या उपायामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती वाढते. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील आणि खूप प्रयत्न करूनही मिळत नसतील, तर गुरुवारी काही तांदूळ घेऊन त्यांना लाल कपड्यात बांधा आणि पर्समध्ये ठेवा. यामुळे अडकलेले पैसे लवकर परत येतात. शुभ कार्याला जाताना हा उपाय नक्की करा.
गुरुवारी जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर पडत असाल तर प्रथम गणेशजींना हळदीचा टिळा लावा आणि नंतर स्वतः कपाळावर टिळा लावून बाहेर पडा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि काम निर्विघ्न पार पडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.